नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आहे हे बालवाडी आणि बाल उद्यानाचं उद्घाटन त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि आपण पाहू शकतो सध्या आपण किसन नगरमध्ये आहोत.
रामदा दोन मिनिटं जरा
आपण पाहतोय की शिवसेनेचे सचिव राम रेपाळे
थोडासा
तसेच माजी नगरसेवक दीपक वेतकर व माजी नगरसेवक योगेश जान जानकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपण बघतोय की महिलांच्या माध्यमातून असेल हे राम रेपाळे यांचं औक्षण करून त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. नक्कीच आपण पाहिले तर मोठ्या उत्साहामध्ये आहे या ठिकाणी राम रेपाळे यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि स्वतः माजी नगरसेवक दीपक वेतकर असतील तसेच माजी नगरसेवक योगेश जानकर असतील या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आत्ताच या ठिकाणी दीपक वेतकर यांच्या माध्यमातून नारळ फोडून तसेच योगेश जानकर यांच्या माध्यमातून नारळ फोडून या ठिकाणी उद्घाटनाचे मुहूर्तमेढ या ठिकाणी रो, रोवलेली आहे.
रामदा पुढे ना. रॉडवर रॉडवर मारा, रॉडवर.
ए दीपक पुढे.
आपण या ठिकाणी बघतोय की
समोर रामदास समोर.
आपण या ठिकाणी बघतोय की शिवसेनेचे सचिव या ठिकाणी किसननगर येथील बाल उद्यानाचं फीत कापून या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि आत्ताच त्यांनी फीत ही कापलेली आहे आणि स्वतः ते या ठिकाणी पाहणी करणार आहेत. आपण या ठिकाणी बघितलं तर माजी नगरसेवक दीपक वेतकर असतील तसेच माजी नगरसेवक योगेश जानकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि मोठ्या प्रमाणातील प्रभागातील शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी देखील उपस्थित आहेत. आणि आत्ताच आहे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांनी फीत कापून आहे ह्या बाल उद्यानाचं लोकार्पण केलेलं आहे.
अरे जाना उस साइड में जाना, अरे पीछे बाजू जाना, पीछे बाजू आजा, पीछे बाजू.
आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि आत्ताच शिवसेनेचे सचिव यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
इकडे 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 बघा. ओके.
या ठिकाणी माजी नगरसेवक दीपक वेतकर यांचा देखील सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच माजी नगरसेवक योगेश जानकर असतील त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे.
शिवसेनेचे पदाधिकारी असतील, शाखा प्रमुख असतील, तसेच या प्रभागातील अनेक कार्यकर्ते असतील, त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार हा करण्यात येत आहे. आणि स्वतः शिवसेनेचे सचिव राम रेपाळे असतील, माजी नगरसेवक योगेश जानकर असतील, माजी नगरसेवक दीपक वेतकर असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि किसन नगर येथील या बाल उद्यानाचे लोकार्पण काही वेळापूर्वीच शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की शिवसैनिकाचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. नक्कीच आपण बघितलं तर प्रभागातील नागरिक असतील, कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि लहान मुलं आपण बघतोय त्यांच्यासाठी शिवसेनेचे सचिव यांच्या माध्यमातून आहे या ठिकाणी बाल उद्यानाचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण स्वतः पाहतोय की प्रभागातील विविध नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब जवळच आहे ना? नक्कीच आपण पाहिलं आता जे आहे हे बाल उद्यानाचे लोकार्पण आहे हे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तसेच या प्रभागामध्ये आहे बालवाडीचं लोकार्पण देखील आहे यांच्या माध्यमातून करण्यात येणार येणार आहे. तसेच आपण पाहिलं तर स्वतः माजी नगरसेवक योगेश जानकर असतील, दीपक वेतकर असतील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये आहे हे राम रेपाळे यांचं स्वागत या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते असतील तसेच या प्रभागातील नागरिक असतील यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि स्वतः राम रेपाळे यांच्या माध्यमातून ही दोन कामं आहे ही शालेय विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलेली आहे. बाल उद्यान आहे आणि एक बालवाडी आहे यांच्या माध्यमातून आत्ताच आहे हे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि स्वतः माजी नगरसेवक दीपक वेतकर असतील, योगेश जानकर असतील, तसेच प्रभागातील शिवसेनेचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मैं तेरे को बोला ना, डायलॉग सुनाएगा मेरे को.
चल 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 चल. माझा माझा फोन तुझ्याकडे. नक्कीच आपण पाहिलं की आत्ताच आहे हे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे असतील यांच्या माध्यमातून आहे हे किसन नगरमध्ये बाल उद्यानाचे लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आपण सध्या
पक्के मजबूत आहेत.
नक्कीच आपण पाहिलं तर मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं तर नागरिकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. आपण पाहिलं तर बालवाडी व अभ्यासिका याचं उद्घाटन आहे हे थोड्या वेळापूर्वीच, थोड्या वेळानंतरच काही कालावधीतच आपण पाहिलं तर प्रभागामध्ये प्रभागातील मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बालवाडी व अभ्यासिका या ठिकाणी याचं लोकार्पण आहे हे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून आता करण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की त्यांचं औक्षण करून या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
नमस्कार सर्वप्रथम Thane Live मध्ये आपलं स्वागत आहे.
स्वतः माजी नगरसेवक दीपक वेतकर व माजी नगरसेवक योगेश जानकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
शिवसेनेचे मुख्य नेते नामदार श्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली
आपण पाहतोय की या ठिकाणी काही वेळापूर्वीच आहे हे बाल उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे आणि आत्ताच आपण पाहतोय की किसन नगरमध्ये बालवाडी व अभ्यासिका याचं उद्घाटन आहे राम रेपाळे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक हे देखील उपस्थित आहे आणि अतिशय महत्त्वपूर्ण हे दोन कामं आहेत ते राम रेपाळे यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये होत आहे.
सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून
स्वतः माजी नगरसेवक दीपक वेतकर असेल किंवा योगेश जानकर असतील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
बालवाडी अभ्यासिकेच्या कामाचा शुभारंभ इथे होत आहे. त्यांचा सन्मान माजी नगरसेवक योगेश जानकर, माजी नगरसेवक दीपक बेतकर, माजी नगरसेवक संध्या मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी फीत कापून आहे ह्या अभ्यासिका अभ्यासिकेचं व बालवाडीचं लोकार्पण या ठिकाणी शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
काम होत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली होते. शिवसेना सचिव व माजी नगरसेवक यांच्या अभ्यासिका बालवाडीचं काम पूर्ण झालं.
आवाज नाही
इथे खाली बालवाडी आणि वरती अभ्यासिका
आपण पाहतोय की
इथे उद्घाटन.
नक्कीच हे बाल उद्यान असेल किंवा बालवाडी असेल प्रभागातील लहान मुलांसाठी असेल नागरिकांसाठी उपयुक्त ठरेल. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आत्ताच काही वेळापूर्वीच आहे शिवसेना सचिव राम रेपाळे असेल यांच्या माध्यमातून बालवाडी असेल तसेच बाल उद्यानाचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
मुख्यमंत्री खाली इथे बालवाडीचं उद्घाटनाचं काम पूर्ण झालेलं आहे.
अ, अतिशय उपयुक्त आणि लहान मुलांसाठी अतिशय उपयुक्त ठरणारं काम आहे हे काम आहे हे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे.
त्याचं जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली किसननगर नंबर तीन मध्ये बालवाडी व अभ्यासिकेचं शिवसेना महाराष्ट्र राज्याचे शिवसेना सचिव व माजी स्थानिक नगरसेवक रामरेव यांच्या विशेष प्रयत्नाने या कामाचा काम पूर्ण करण्यात आलेलं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांच्या नेतृत्वाखाली तसेच राम रेपाळे यांच्या प्रयत्नाने हे दोन्ही महत्त्वाचे प्रकल्प आहेत या ठिकाणी किसननगरमध्ये करण्यात आलेले आहेत.
त्यांच्या समावेश सर्व असलेले माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेवक योगेश जानकर तसेच संध्या माजी नगर संध्या मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्व कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे.
आपण पाहतोय की माजी नगरसेवक योगेश जानकर असतील, दीपक वेतकर असतील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रभागातील नागरिक असतील तसेच लहान मुलं असतील या ठिकाणी उपस्थित आहेत.
अनेक नागरिक
रामदा पाटील
बोललो मी, थांब बोलले ना. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली
आपण पाहतोय की ह्या बालवाडीचं व अभ्यासिकेचं महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या विशेष प्रयत्नाने ह्या बालवाडीचं आणि अभ्यासिकेचं तसेच आताच त्यांनी काही वेळापूर्वी बाल उद्यानाचं लोकार्पण केलं, त्यांच्या माध्यमातून हे महत्त्वपूर्ण काम आहे हे त्यांच्या प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक अठरा मध्ये करण्यात आलेलं आहे.
यांच्या विशेष प्रयत्नाने बालवाडी अभ्यासिकेचा
या साईडला जाऊ ना सगळे, मागच्या साईडला जाऊ सगळे, मागच्या साईडला.
तेरे लिए जगह क्या स्पीकर और बैठेगा
थोडं थोडं मागे हो ना जरा.
अभ्यासिका बालवाडीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
एक मिनिट, ये ये ना असं उद्घाटन असं ये लग, थोडं मागे हो ना.
हा
रामदादा इकडे हे मंडळाचे सगळे. रामदादा मंडळाचं आहे रजिस्टर मंडळ.
शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे शिवसेना सचिव रामरेपाळे यांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
आता जे आहे हे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून बाल उद्यानाचं असेल तसेच बालवाडी व अभ्यासिकेचं लोकार्पण या ठिकाणी त्यांनी करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा सत्कार त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आपण पाहतोय की माजी नगरसेवक दीपक वेतकर तसेच योगेश जानकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
करण्यात स्थानिक नागरिकांना ओपन करण्यात येत आहे. शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांचा सत्कार इथे करण्यात आला आहे. त्यांच्या प्रयत्नाने हे दोन कामं झालेली आहेत. बाल गार्डन आणि माता सीता बालवाडी यांच्या काम यांच्या प्रयत्न महाराष्ट्र राज्याचे शिवसेना सचिव माजी नगरसेवक
ओके. ओके.
प्रयत्नाने काम करण्यात आले आहे. माजी नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेवक माजी नगरसेविका संध्या मोरे,
आपण बघतोय की दीपक वेतकर यांचा देखील या ठिकाणी सत्कार हा करण्यात येत आहे.
नागरिक पण देखील मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत.
एक दोन मिनिटं दोन मिनिटं
आता माजी नगरसेवक दीपक वेतकर यांचा देखील नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
ओके.
तसेच माजी नगरसेवक योगेश जानकर यांचा देखील सत्कार व स्थानिक नागरिकांचे ज्येष्ठांचं ज्येष्ठ मित्र मंडळ आहे त्यांच्या वतीने या माजी नगरसेवक योगेश जानकर यांचा सत्कार
नक्कीच आपण पाहतोय की माजी नगरसेवक योगेश जानकर यांचा देखील या ठिकाणी सत्कार हा करण्यात येत आहे.
हो दोन मिनिट मावशी, दोन मिनिटं. हो दोन मिनिटं दोन मिनिटं जरा इकडे इकडे. ओके. तुम्ही लोक मागे व्हा ना थोडं.
इकडे बघा पुढं.
हा काढ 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 काढ.
आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात गर्दी ही देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा बघा इकडे सगळ्यांनी, इकडे बघा इकडे. ओके. हा
चला चला
थांब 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 थांब. हे बघ इथे दोन आहेत, दोन आहेत. आ जाओ आ जाओ इधर इकडे.
खूप बाजूला.
हो तुम्ही लोक असे या ना तर थोडं थोडं मागे या ना, मागे या, या मागे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील यांचा देखील या ठिकाणी सन्मान हा करण्यात येत आहे.
हे इथेच उभे राहा राम बारका, तू नंतर हटा फोटो काढल्यावर.
बाईट हो हो
ओके चल. हे हळू नको नको, मी इथेच बोलवतो.
अरे घे ना करून.
ये
समोर समोर.
राम रेपाळे यांच्याकडे
ओके रामदादा, असंच या ना पुढे.
सर
हा बस,
एक मिनिट थांबा ना, थांबा ना एक मिनिट.
सगळे नाही मावतील हो. असेच उभे राहा.
नक्कीच आपण पाहतोय की प्रभागातील महिला असतील यांच्या माध्यमातून आहे राम रेपाळे यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. तसेच
हा, सगळे समोर.
आपण पाहतोय की त्यांचा सत्कार या ठिकाणी प्रभागातील महिला भगिनींनी केलेला आहे.
Thank you. प्रेम, बाहेर जा, बाहेर जा घेऊन बाहेर जा. हा, जा वाट. धन्यवाद. ओके, ऐका ऐका सगळ्यांना. रामदादा,
हा, बस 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 बस.
थोडं नंदिनी.
तुमच्या विशेष प्रयत्नाने या बाल गार्डन आणि अभ्यासिका आणि बालवाडीचं उद्घाटन इथे करण्यात आलं. तुमच्या प्रयत्नाने काम पूर्ण झालं, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली या ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये आपण बघताय की सातत्याने विकास कामाचे उद्घाटन होत आहेत. जे साहेब मुख्यमंत्री पदावर असताना साहेबांनी जी भरीव निधी ही ठाणे शहराला दिलेली आहे, म्हणून त्यावेळेला एक घोषवाक्य होतं, मुख्यमंत्र्याचे ठाणे बदलते ठाणे. आणि आपण बघताय की संपूर्ण ठाणे शहरामध्ये एवढ्या वर्षामध्ये जी कामं झाली नाही ते अडीच वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा विकास झालेला आहे. मग ठाणे मागे कसं राहील? मग ठाण्याने सुद्धा सगळीकडे समाज उपयोगी लोकार्पण सगळीकडे आपण पाहताय की बालोद्यान याचं नूतनीकरण, ज्या बालोद्यानाचं काम आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब एकोणीसशे सत्त्याण्णवला नगरसेवक झालेले असताना ते बालोद्यानाचं काम झालं होतं, त्याच्यानंतर आता हे नूतनीकरणाचं काम आम्ही चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे. बालोद्यान मित्रमंडळ यांच्या मागणीनुसार त्यांना हवं तसं काम आपण आज पूर्ण करून लोकार्पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक अठरामध्ये बालवाडीचा खूप मोठा त्रास होता, जे आमच्या अंगणवाडी, तर आमच्या मतदारसंघामध्ये जे आम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनता आम्ही सगळे राहतो इथे, तर त्यांची ती मुलं कुठे शिकणार, म्हणून आम्ही खूप प्रयत्न करत होतो. आणि मग ही जागा.
कमी जागेमध्ये चांगली अंगणवाडी अभ्यासिका करण्याचं आम्ही ठरवलं आणि आपण बघताय की आज त्याचं लोकार्पण होतंय आणि सगळे आपण इकडे बघितल्यानंतर काय की लोकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे की आपल्या मुलांना शिकण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी ही जागा उपलब्ध झालेली आहे आणि त्याचंही लोकार्पण आज आपण इथे केलेलं आहे. आणि हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आम्हाला गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे शिकवलं, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही बाळासाहेबांना, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अपेक्षित असलेलं काम आम्ही उभं करतोय आणि आमची ठाणेकर जनता एकदम आनंदात आहे. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम आपण बघितलेलं आहे. महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्रातल्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
नक्कीच आपण पाहिलं तर अतिशय महत्त्वपूर्ण दोन कामं आहेत ही शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून किसन नगर येथे झालेले आहे. आपण पाहतोय की बाल उद्यान असेल तसेच बालवाडी आणि अभ्यासिका असेल हे या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नामुळे किसन नगरमध्ये मोठा उत्साह त्या ठिकाणी आज झालेला आहे. आणि आपण पाहतोय की लहान मुलं हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि अतिशय महत्त्वपूर्ण असेल अभ्यासिका असेल तसेच बालवाडी असेल याचं लोकार्पण आहे हे शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि प्रभागातील नागरिक हे देखील आपल्याला आनंदी आहेत असे आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः लहान मुलं हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
विशेष काम करण्यात येत आहे. हे सर्व काम
आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात लहान मुलं
शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या
त्यांचा आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून तसेच त्यांच्या प्रयत्नातून हे काम आहे हे मार्गीस लागलेलं आहे.
विशेष प्रयत्नाने बाल गार्डन तसेच बालवाडी व अभ्यासिकाचं उद्घाटन काम पूर्ण उद्घाटन करताना आपल्याला पाहायला त्यांचा समावेश.
नक्कीच आपण पाहिलं तर अतिशय दोन महत्त्वपूर्ण कामं असतील, बाल उद्यान असेल तसेच बालवाडी आणि अभ्यासिका असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी नगरसेवक तसेच शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या माध्यमातून हे महत्त्वपूर्ण काम आहे. हे किसन नगर असेल, प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आहे, मार्गीस लागलेला आहे. आणि आता आपण पाहतोय की लहान मुलांचा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.